नमस्कार मंडळी, तुमच्या जीवनात जर वारंवार विवाहाचे अडथळे येत असतील किंवा समाजात तुम्हाला हवी तशी प्रतिष्ठा आणि मान सन्मान मिळत नसेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एक वरदान ठरू शकतो. वास्तुशास्त्रानुसार प्राजक्ताचेझाड घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. हे झाड आपल्या परिसरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरातील VastuDosh दूर करण्यास मदत करते. जर तुमच्या घरात वारंवार भांडणे होत असतील किंवा शांतता नसेल तर पारिजातकाचे रोप नक्की लावा. हे झाड घरात सकारात्मक आणि आनंदी वातावरण निर्माण करते. आता आपण पाहूया ज्या मुख्य कारणांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे ते म्हणजे विवाह अडथळे आणि समाजात हवी असलेली प्रतिष्ठा. याचा पहिला उपाय असा आहे की LakshmiMantraची उपासना करायची. विवाह ठरवण्यात अडथळे येत असल्यास किंवा लोक तुम्हाला महत्त्व देत नसल्यास प्राजक्ताच्या झाडाजवळ विशेष LakshmiMantraची उपासना करा. यामुळे धन आणि प्रतिष्ठेशी संबंधित समस्या दूर होतात. दुसरा उपाय असा की Shivsankalp आरती. कोणताही शुभ मुहूर्त पाहून प्राजक्ताच्या झाडाजवळ किंवा शिवलिंगाजवळ उभे राहून शिवशंकराची आरती करा. आरतीनंतर आपल्या मनातील मनोकामना किंवा संकल्प म्हणजे विवाहाचा अडथळा दूर होण्यासाठी किंवा समाजात मान सन्मान मिळवण्यासाठी नम्रपणे मांडा. संकल्प करताना पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करा. हा उपाय नियमित केल्याने तुमच्या समस्या हळूहळू दूर होतील आणि सकारात्मक बदल दिसू लागतील. तिसरा उपाय म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावर संरक्षण. नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू नये यासाठी प्राजक्ताची काही पाने घेऊन ती मुख्य दरवाजावर बांधा. यामुळे घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करत नाही. त्यानंतर चौथा उपाय अगदी सोपा आहे. शांत झोपेसाठी अरोमाथेरपी. प्राजक्ताची फुले सकाळी आपोआप गळून पडतात. ती फुले गोळा करून एका छोट्या भांड्यात किंवा वाटीत घेऊन आपल्या बेडरूममध्ये बेडजवळ ठेवा. या फुलांच्या नैसर्गिक सुगंधामुळे एक प्रकारचे शांत वातावरण निर्माण होते. यालाच अरोमाथेरपी म्हणतात, ज्यामुळे शांत झोप लागते आणि मन प्रसन्न राहते. तर मंडळी, हे होते प्राजक्ताच्या झाडाचे काही शक्तिशाली उपाय आणि त्याचे महत्त्व. हे उपाय श्रद्धेने करून पहा, तुमच्या समस्या नक्कीच दूर होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.